आज आपण तयार करणार आहोत नागपंचमीच्या नैवेद्यासाठी तोंडात टाकताच विरघळणारा तांदळाचा हलवा। फक्त 3 साहित्यामध्ये हा हलवा तयार होतो. बनवायला अतिशय सोपा आहे, अतिशय स्वादिष्ट, पौष्टिक आणि मौसूद असा हा हलवा तयार होतो. घरच्याच साहित्यात तयार होणारा अतिशय रुचकर पदार्थ आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. बघूनच तोंडाला पाणी सुटेल इतका मस्त हा हलवा तयार होतो. तुम्ही पाहू शकता इथे आता टेक्स्चर तुम्ही बघू शकता, एकदम मऊसूद तयार होतो. तर आता मी तुम्हाला तोडून दाखवते. अतिशय मऊ लुसलुशीत मस्त असा हा हलवा आपण आज तयार केलेला आहे. कसा तयार करायचा ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी 1 कप तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ कुठल्याही प्रकारचा तुम्ही घेऊ शकता. इथे मी रेग्युलर जे आपण तांदूळ भात बनवण्यासाठी वापरतो तेच तांदूळ वापरलेले आहेत. हे स्वच्छ करून घेतलेले आहेत. यानंतर स्वच्छ 2 ते 3 पाण्याने आपण ह्याला धुवून घेणार आहोत. चांगलं चोळून चोळून ह्याला धुवून घ्यायचं, म्हणजे मग ह्याच्यावरची पावडर वगैरे असेल ती निघून जाईल. इथे आता तांदूळ जे आहेत ते 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतले. आता ह्यामध्ये तांदूळ बुडतील इतकं पाणी घालायचं आहे आणि हे कमीत कमी 2 तास तरी आपल्याला भिजत ठेवायचं आहे. वेळ असेल तर जास्त वेळ पण तुम्ही ठेवू शकता. तांदूळ आपले भिजतायत तोपर्यंत इथे आपल्याला गूळ विरघळवून घ्यायचा आहे. 1 कप चांगला बारीक केलेला गूळ घ्यायचा, त्यामध्ये 1 कपच आपल्याला पाणी घालायचं आहे आणि गूळ जो आहे तो आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. तर गुळाचा आपल्याला पाक करायचा नाही आहे, पाणी गुळाचं तयार झालेलं आहे, याला आपण थंड करायला ठेवून देऊया. इथे आता तांदूळ जे आहेत ते 2 ते 3 तासांनी चांगले भिजलेले आहेत. मी जवळजवळ 2 तासाच्या वरतीच हे तांदूळ ठेवलेले आहेत. मस्त तांदूळ फुलून आलेला आहे. तांदूळ हातात घेऊन मोडून बघायचा, तो पटकन मोडला पाहिजे, समजायचं की तांदूळ आपला व्यवस्थित भिजलेला आहे. तांदळातलं पाणी काढून टाकायचं. मिक्सरच्या भांड्यात सर्व तांदूळ मी काढून घेते. तांदळाची आपल्याला एक स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर यामध्ये 1 कप मी पाणी घातलेलं आहे आणि हे मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. इथे तांदळाची पेस्ट मी तयार करून घेतलेली आहे. आता ही गाळून घ्यायची आपल्याला. तांदळाचे काही कण असतील तर ते निघून जातील, कारण पेस्ट जी आहे ती आपल्याला एकदम स्मूथ तयार करून घ्यायची आहे. यानंतर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप ओला नारळ घेतलेला आहे, खोवलेला नारळ चांगला मी दाबून भरलेला आहे. यानंतर ह्यामध्ये घातलेला आहे अर्धा कप पाणी. पर्यंत आपण गुळामध्ये 1 कप पाणी घातलं, तांदळामध्ये 1 कप पाणी घातलं आणि त्यानंतर आता नारळामध्ये आपण अर्धा कप पाणी घातलेलं आहे, म्हणून एकूण 2.5 कप पाणी झालं. थोडंसं फिरवून घेतल्यानंतर पुन्हा अर्धा कप पाणी आपण इथे घेतलेलं आहे. त्यातलं थोडंसं पाणी मी इथे वापरलेलं आहे.
आणि ही नारळाची पेस्ट आपण तयार करून घेतलेली आहे, हे सुद्धा आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आता उरलेलं अर्धा कपातलं जे पाणी आहे ते सुद्धा आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून सर्व नारळ काढून घेतलेला आहे. आता एकूण आपण 3 कप पाणी इथे वापरलेलं आहे. हे सर्व व्यवस्थित गाळून घ्यायचं. आता जो नारळ उरलेला आहे तो पुन्हा एकदा आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. तर इथे पुन्हा मी आता अर्धा कप पाणी घालते, म्हणजे एकूण 3.5 कप पाणी झालेलं आहे. आता हे नारळाचं दूध आपण व्यवस्थित सगळं काढून घेतलेलं आहे. तर संपूर्ण रेसिपी करता मी 3.5 कप पाणी इथे वापरलेलं आहे. आता उरलेला चोथा जो आहे तो तुम्ही भाजीमध्ये वापरू शकता. तर हा आपण बाजूला ठेवून देऊया. आता हे स्मूथ असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. इतकं सर्व करेपर्यंत आपलं गुळाचं पाणी जे आहे ते सुद्धा आता थंड झालेलं आहे. आता ते सुद्धा आपल्याला गाळून घ्यायचं आहे. बघा, गुळामध्ये सुद्धा कचरा आहे, त्यामुळे गाळूनच घ्यायचं आहे. आता हे सगळं एकजीव करायचं आहे आणि हे बघा, याची एकदम स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे. ह्याच्यामध्ये कुठेही गुठळी असता कामा नये अशी ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे आपल्याला. सगळं व्यवस्थित चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता कुठलीही जाड बुडाची कढई घ्यायची. आता इथे माझ्याकडे स्टीलची जाड बुडाची कढई नव्हती म्हणून मी ही वापरलेली आहे. आता यामध्ये ही सर्व पेस्ट आपल्याला घालायची आहे आणि आता मंद ते मध्यम आचेवर गॅस ठेवून आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. ह्याच्या गुठळ्या होता कामा नये ह्याची आपल्याला खबरदारी घ्यायची आहे, त्यामुळे ह्याला बिलकुल सोडायचं नाही आहे. यामध्येच अर्धा चमचा मी वेलची पूड घातलेली आहे. पुन्हा ढवळवायचं व्यवस्थित, सतत ढवळत राहायचं, नाहीतर मग हे पटकन असं घट्ट होतं, त्याच्या गुठळ्या तयार होतात. यामध्येच आता आपण गूळ वापरला म्हणून थोडंसं जायफळ वापरूया. तर एक पाव चमचा आपल्याला इथे जायफळ वापरायचं आहे. आता हे पुन्हा आपल्याला व्यवस्थित घोटून घ्यायचं आहे. तर बघा, हे असं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. हे खाली लागू नये म्हणून सतत ह्याला ढवळवत राहायचं आहे. आता स्पॅच्युलाच्या साहाय्याने मी ह्याला सगळं असं व्यवस्थित करून घेते. थोडंसं घट्ट व्हायला लागलं की ह्यामध्ये आपल्याला तूप वापरायचं आहे. तर इथे मी अर्धा कप तूप घेतलेलं आहे आणि वजनाने हे 100 ग्रॅम तूप आहे. 2 चमचे तूप आपण ह्यामध्ये घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित ढवळवत जायचं. तूप ह्यामध्ये विरघळून गेलं किंवा आटून गेलं की नंतरच आपण दुसरं तूप घालायचं आहे. तर इथे पुन्हा आता मी 2 चमचे तूप घातलेलं आहे. असं 3-4 वेळा 2-2 चमचे तूप आपल्याला घालायचं आहे आणि हे घट्ट होईपर्यंत आपल्याला ढवळत राहायचं आहे.
तर ह्याला बिलकुल सोडायचं नाही आहे. थोडंसं घट्ट झालं की हे परतणं खूप अवघड जातं, थोडासा ताण येतो हातावर, त्यामुळे काळजीपूर्वकच हे सर्व तयार करा. हे बघा, असं तूप घालत जायचं म्हणजे मग आपला हलवा जो आहे तो खूप छान तयार होईल. पुन्हा मी 2 चमचे तूप घातलेलं आहे आणि आता मिश्रण बघा एकदम स्मूथ तयार झालेलं आहे. ह्याच्या गुठळ्या मोडत मोडत मस्त ह्याला एकजीव करून घ्यायचं. उरलेलं तूप जे आहे ते ताटाला लावण्यासाठी आपण ठेवलेलं आहे. आता हा गोडाचा पदार्थ आहे, पण ह्यामध्ये चिमूटभर तुम्ही मीठ घातलं तर ह्याची चव आणखीन वाढेल, त्यामुळे मी थोडंसं मीठ इथे वापरलेलं आहे. आता ह्याला चांगलं मी मिक्स करून घेते आणि मिश्रण बघा आता घट्ट व्हायला लागलेलं आहे, पॅन सोडायला लागलेला आहे. असं मिश्रण आपलं तयार झालं पाहिजे. आता हे मिश्रण तयार झालं किंवा नाही याकरता हा गोळा तयार करून बघायचा. गोळा जर होत असेल तर आपलं मिश्रण व्यवस्थित तयार झालेलं आहे. ताटाला मी इथे तूप लावून घेतलेलं आहे आणि आता हे सगळं मिश्रण आपण ह्यामध्ये काढून घेऊया आणि चांगलं ह्याला थापून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने स्पॅच्युलाच्या साहाय्याने मी ह्याला सगळं पसरवून घेतलं. आता वाटीला तूप लावलं खालून आणि त्याच्या साहाय्याने हे चांगलं प्लेन करून घ्यायचं. आता ह्याला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं. थंड करून झाल्यानंतरच आपल्याला ह्याला कट करून घ्यायचं आहे. कट करताना तुम्ही कुठलाही आकार ह्याला देऊ शकता. मी ह्याला चौकोनीमध्येच कापणार आहे. तर इथे बघा, हे कापताना एकदम स्मूथली कापलं जाते, म्हणजे आपण बनवलेलं जे मिश्रण होतं ते व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर इथे मला एक कमेंट आली होती, कर्नाटक स्पेशल नागपंचमीला केली जाणारी तांदळाचा हलवा, Rice Halwa Recipe शेअर करा, म्हणून आज मी ही रेसिपी शेअर करत आहे. तर ज्यांनी पण कमेंट लिहिला आहे त्यांनी नक्की हा व्हिडिओ पहा आणि मी व्यवस्थित हा बनवलेला आहे किंवा नाही, मला जमला आहे किंवा नाही ते नक्की कमेंट करून सांगा. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा हा हलवा तयार झालेला आहे. कर्नाटकमध्ये नागपंचमीच्या नैवेद्यासाठी हा हलवा तयार केला जातो. तर हा अतिशय स्वादिष्ट हलवा लागतो. ज्यांनी पण कमेंट केला आहे त्यांचे मी भरपूर आभारी आहे, कारण त्यांच्यामुळे मला हा पदार्थ खायला मिळाला, बनवायलाही खूप आवडलं. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.